ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड गावात भैरववाडी पुलाशेजारील परिसरात तळीरामाच्या संख्येत लाक्षणीय वाढ. कुरुंदवाड हद्दीत सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून तळीराम गोंधळ घालत असल्याने सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. परिसरात देशी विदेशी हातभट्टी दारूची अवैधरित्या राजरोसपणे विक्री केली जात असून दारू इथे सहज मिळत असल्याने तरुण वर्ग व्यसनाधीन झाला आहे. दारू पिऊन अनेकजण सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालताना दिसत असून सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. संबंधितांनी याकडे लक्ष देऊन अवैध दारू विक्री बंद करावी अशी मागणी नागरिकांच्या मधून होताना दिसत आहे. मात्र आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नसल्याने पोलीस प्रशासनाचे अभय मिळत असल्याचा आरोप नागरिकातून होत आहे. पोलिसांचे अभय मिळत असल्याने अवैध दारू विक्रेत्यांची मोठी चलती चालली आहे. कोणाला संशय येऊ नये म्हणून पत्र्याच्या शेडमध्ये दारू विकत असल्याचे विधायक चित्र परिसरात पाहायला मिळत आहे. याकडे पोलीस प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने नागरिकातून संताप व्यक्त होत आहे व कोल्हापूर पोलीस अधीक्षकांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी परिसरात होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.